काही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सरकार पाडण्याचा प्रयत्न केला असं चुकीचं विधान माझ्या तोंडी टाकलं असा दावा आता गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केला आहे. पुण्यात पत्रकार परिषदेत त्यांनी हा दावा केलाय. त्यापूर्वी दैनिक लोकमतला दिलेल्या एका मुलाखतीत एका प्रश्नाला दिलेल्या उत्तरामध्ये त्यांनी हा उल्लेख केला होता की काही IPS अधिकाऱ्यांनी तीन पक्षांचा आघाडी सरकार पाडण्याचा प्रयत्न केला होता आणि मी त्यावर बोलू इच्छित नाही असंही ते त्या मुलाखतीत म्हटले होते. पण आज मात्र त्यांनी पुण्यात हा दावा फेटाळला आहे.
नाही नाही, जे माझं विधान गाजतंय त्याबद्दल आपण व्हिडिओ क्लिपिंग पाहून घ्यावी. चुकीचं विधान माझ्या तोंडी टाकण्यात आलेलं आहे. जे वक्तव्य जे आलं आहे ते चुकीचं आहे. व्हिडिओ क्लिपिंग पाहिल्यानंतर लक्षात येईल. मी त्यामध्ये एवढंच म्हटलं होतं की मी या गोष्टी जाहीरपणे बोलू शकत नाही, एवढंच एकच वाक्य बोललो होतो मी.
पण असं घडलं होतं नाही काय? असं काय घडलं?
तसं काही नाही. कसं आहे, शेवटी मी कुटुंब प्रमुख आहे आणि आम्ही पोलीस म्हणजे संपूर्ण कुटुंब म्हणून त्या निमित्तानं काम करतो.
ती बातमी खोटी आहे असं.
हा, 100%. मी क्लिपिंग पाहिली, तुमच्या लक्षात येईल. चुकीचं वक्तव्य माझ्या तोंडात टाकलेलं आहे.
तर यावर आता भाजपची प्रतिक्रिया आली आहे आणि अनिल देशमुख यांनी तातडीनं राजीनामा द्यावा अशी मागणी भाजपचे आमदार atul bhatkhalkar यांनी केली आहे.
वाचाळवीर गृहमंत्री Anil Deshmukh यांनी आज नवीनच शोध लावला आहे की राज्यातले काही IPS अधिकारी ठाकरे सरकार पाडण्याचा प्रयत्न करत होते. पहिला प्रश्न तर हा आहे की या अधिकाऱ्यांवर गृहमंत्री म्हणून सरकारने काय कारवाई केली याची माहिती जनतेपासून इतकी दिवस त्यांनी का लपवून ठेवली? आणि या गृहमंत्र्यांची IPS अधिकारी ज्यांना दिशा सॅलियन आणि सुशांत सिंग राजपूतच्या केसमध्ये 2-2 महिन्यात एक इंचही पुढे सरकता आलं नाही, त्यांना राज्य सरकार पाडण्याचं बळ कुठनं आलं? आणि त्यामुळे खरं तर या अधिकाऱ्यांवर तर जरूर कारवाई करावी, त्यांनी असं काही केलं असेल तर, पण या वाचाळवीर गृहमंत्र्यांनी आपल्या पदाचा ताबडतोब राजीनामा द्यावा ही भारतीय जनता पार्टी मागणी करते.
अनिल देशमुख आज पुण्यात आहेत आणि पुण्याचे नवनियुक्त पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांची गृहमंत्री अनिल देशमुख यांनी पाठराखण केली आहे. अमिताभ गुप्ता चांगले अधिकारी आहेत, चांगली कामगिरी त्यांनी केली आणि म्हणूनच त्यांना पुणे पोलीस आयुक्तपदाची जबाबदारी दिली असं देशमुख म्हणाले. गुप्ता यांनी आजच कार्यभार स्वीकारलाय.
अमिताभ गुप्ता मुंबईला आमचे प्रिन्सिपल सेक्रेटरी होते. कोरोनाच्या काळामध्ये त्यांच्या हाताने चूक झाली, मोठी चूक झाली, त्याचं कोणी समर्थन करणार नाही त्या चुकीबद्दल. त्याची इन्क्वायरी सुद्धा झाली, त्यांची शिक्षा सुद्धा त्यांना झाली. पण अमिताभ गुप्तांचं बॅकग्राऊंड पाहिलं तर एक अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, त्याच्यामुळे त्यांना कुठेतरी जबाबदारी द्यायची होती त्यांना.
आणि यानंतर आपण या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News18 Lokmat.